शेतकरी आत्महत्या. ब्रिटिशांच्या काळापासून सुरू झालेले शेतकऱ्यांचे शोषण स्वातंत्र्यानंतर थांबवू व कृषी क्षेत्रातील सोनेरी दिवस येतील या भाबड्या आशेवर भारतीय शेतकरी आजच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात जगत आहे. पण शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे त्यांच्या या आशेवर पाणी फेरल्यामुळे तो आत्महत्येसारखे चुकीचे पाऊल उचलत आहे. भारतासारख्या कृषीप्रधान देशात होणाऱ्या शेतकरी आत्महत्याचे वाढते आकडे ही देशाच्या भविष्यासाठी फार मोठी धोक्याची घंटा आहे. पण या योजना शेतकरी आत्महत्येसाठी कितपत प्रभावी ठरल्या आहेत यात मात्र शंकाच आहे. या योजना शेतात राबतो म्हणून आपणास अन्न मिळते. जो शेतकरी राजा स्वतःच्या जीवाचा, कुटुंबाचा विचार न करता एवढा टोकाचा निर्णय कसा घेऊ शकतो? स्वतःला संपवताना त्याच्या कुटुंबाच्या समस्या संपतात का? या साऱ्या प्रश्नांची उकल शोधण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे. शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती गरिबी, दुष्काळ, कर्जबाजारी, अनुदानासाठी सरकारवर अवलंबून असणारा. हो, पण परिस्थिती का व कशी निर्माण झाली, याला कोण जबाबदार, ह्याची कारणे व उपाय कोणी घेण्याचा प्रयत्न केला आहे का? शेती हा व्यवसाय पावसावर मुख्यतः व हवामानावर अवलंबून व्यवसाय आहे. भारतात साधारणपणे 60 ते 70% शेती हा व्यवसाय आहे व 30 व 40% शेती ही बागायती आहे. जर पाऊस कमी किंवा जास्त आल्यास शेतीवर खूप परिणाम होतो आणि जर पाऊस वेळेवर न आल्यास शेतीवर खूप परिणाम होतो.